Same to you Amar.
एक वर्ष आपल्या लग्नाचा कसा निघून गेला काही कळालेच नाही ग दिव्या. तू माझ्या आयुष्यात आल्यामुळे मी खूप आनंदी आहे ग.
खरंच अमर, तुझ्या सोबतीने या संसारामध्ये मी इतकी रहमान झाली ना की माझं माहेर सुद्धा मी विसरून गेली.
दिव्या, रघु काका, रघु काका कुठे गेले सगळे? मरायला गेले का? मी इथे आलो आणि मला कोणी अम, माझे कपडे कुठे आहेत? तू सगळ्या वस्तू नीट नेटक्या ठेवत जा ना. कुठे गेले सगळे? रघु काका कुठे गेले?
काय झालं साहेब तुम्हाला? एवढ्या मोठ्यानं काहून ओरडून राहिले हो?
आपले काम कर रघु काका, नीट प्रश्न विचार.
काय बिनसलं काय?
अहो रघु काका, काय ते फालतू प्रश्न विचारता? साहेबांना ऑफिसाला जायचं आहे ना.
हा हा ठीक आहे. हा बरोबर दा ठीक आहे. कोणाला पाठवत आहे? हा इकडे आहे गाडी.
रघु काका, दिव्या, रघु काका, दिव्या कुठे गेले? मी इथे ऑफिसातून आलो तरी मला कोणी पाणी दिले नाही. दिव्या, रघु काका कुठे गेले सगळे? मरायला गेले का? कुठे गेले सगळे? कुठे गेले? रघु काका कुठे गेले?
साहेब, मी इथेच एवढा मोठा उभा आहो आणि पाणी सुद्धा आहे, तुम्हाला दिसत नाही का हो?
रघु काका, काही फालतू प्रश्न विचारू नका, आपलं काम करा मुकाट्याने.
अहो काय झालं, तुम्ही इतके ओरडून का राहिले?
कुठे गेली होतीस मूर्ख? तुला कळत नाही का नवरा आला पाणी द्यायला?
सोडा साहेब, माझ्या सोडा.
अहो असं काय करून राहिले? तुम्हाला काय झालं? रघु काका यांना पकडा हो, तुम्ही रूम मध्ये चला हो.
मला काय झालं नाही, सोडा मला, सोडा, सोडा.
अहो, अहो, चला हो. काय झालं हो माझ्या नवऱ्याला?
माझं कुणी ऐकत नाही.
रघु काका,
हा घरातला मी माणूस असून माझं कुणी ऐकत का नाही?
रघु काका काय झालं हो माझ्या नवऱ्याला? असं काहून करून राहिले?
बाई साहेब, एक सांगू, माझ्या मोठ्या मुलाला सुद्धा असंच काहीतरी झालं होतं हो. दवाखान्यात नेऊन पाहिले, काही फायदा झाला नाही. विनाकारण पैसे खर्च केले, शेवटी मांत्रिकाकडे नेलं हो.
माझं ऐकत नाही कुणी. मी या घरातला माणूस आहे, माझं ऐकत नाही कुणी.
अहो मग काय झालं हो?
मला काय झालंय मला हे समजत नाही.
सांगा ना मला पण, यांना न्यायचं आहे हो.
त्या मांत्रिका बाईंनी माझ्या मुलाला एक गालपटात मारली, एक लिंबू मारून दिला आणि एक धागा दिला गळ्यात घालायला.
काय झालं यांना? काही ऐकत नाही माझे. कुठे गेले हे सगळे?
तेव्हापासून नाही आलं हो आमच्या घरापर्यंत.
माझं काही ऐकत नाही. मी या घरातला आहे का कुठला आहे? काय झालं कुणाला?
अहो पण
काय ऐकत का नाही? काय झालं कुणाला? ऐकत का नाही माझं?
अहो पण रघु काका, यांचा दवाखाना चालू आहे ना हो, ते होतील बरे.
ते काही नाही बाई साहेब, तुम्ही आज चंद्रिकाबाईकडे घेऊन जा.
साहेबांना मी तिला सांगून ठेवतो.
बरं असं म्हणताय तर आपण दोघे पहिले जाऊन येऊ, नंतर मी यांना विचारीन. चला हो.
ठीक आहे बाई साहेब. जय
जय महाकाली, जय चंद्रिका महाकाली. आओ बालिके आओ, बैठो. ये औरत बाहर गांव से आई है माँ, बहुत परेशान है. माँ मेरे पति को वो चुप हो जा, मुझे समझ नहीं है. अमावस्या लागते तुझ्या नवऱ्याचं भूत होते. तुझ्या नवऱ्याचं भूत बाहेर पडायला लागते. त्यासोबत दोन हजार रुपये ये, जा बालिके, जा.
चला बाई साहेब, आपण घरी जाऊ आणि उद्या साहेबांना धरून चंद्रिकाबाईकडे घेऊन जाऊ.
बरं रघु काका, मी काय म्हणते, यांच्या वडिलांना सांगू नका बरं, आणि यांना पण, कारण हे आहे ना अंधश्रद्धेला मानत नाही हो, ते येतील नाही. मी त्यांना फिरायला जायचं म्हणून सांगते आणि काही कारण क- सांगून आपण दोघे जण त्यांना तिकडे घेऊन जाऊ हो. चला आता घरी जाऊ आपण.
ठीक आहे बाई साहेब.
कुठे मेली होती आतापर्यंत? काही समजत नाही का? नवरा घरी आहे त्याला द्यावं काही समजत नाही का तुला?
अहो काय झालं हो तुम्हाला?
सोड मला.
रघु काका काय झालं हो तुम्हाला? यांना काय झालं?
साहेब तुम्ही काहून असे करता हो?
अहो
मला बोल की. बोल, काय झालं?
तुम्ही असे का करता हो असे? आहो अहो मी तुम्हाला काय सांगते बघा ना, मी काय म्हणते, आपण लग्नाचा वाढदिवस गेलो आणि तेव्हापासून खूप महिने झाले हो आपण फिरायला नाही गेलो.
हा बोल पटकन. हा मग
तिथं पण मला शाळेचं काम होतं आणि तू आपण फिरून पण येऊ, तसंच रघु काकाला पण सोबत घेऊन जाऊ. चला मग, काय म्हणतात, जाऊ काय?
चल.
रघु काका येता ना तुम्ही?
ठीक आहे बाई साहेब.
चला हो.
ए मूर्ख, कुठं घेऊन आलीस दिव्या? कुठं घेऊन आलीस? ए मूर्ख, कुठं घेऊन आलीस मला? सोड मला, सोड, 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 मला सोड, सोड.
चला हो चंद्रिकाबाईकडे.
ए दिव्या, सोड मला, सोड. मग डोकं ठिकाणावर आहे ना? ए दिव्या, मला सोडून जाऊ नको दिव्या, दिव्या, मला सोडून जाऊ नको दिव्या, दिव्या, मला
जय महाकाली, जय महाकाली, जय महाकाली. ओ ओ काका, त्यांना सोडा हो,
चला,
त्यांचे हाल नाही बघवत हो मला, त्यांना सोडा हो.
काही नाही होणार हो बाई साहेब.
सोडा मला. दिव्या, दिव्या, सोड मला. अगं काय करताय ग? अगं सोड मला. अगं माझा जीव जात आहे ग. दिव्या, दिव्या.
तुझ्या नवऱ्याला भूत होते, त्याच्या एका खंडाला मग पूजा करायला लागते, त्याला धागा बांधायला लागते.
ओ त्यांचे हाल नाही बघवत हो, मला सोडा ना त्यांना.
दिव्या, माझा जीव जातोय. दिव्या, माझा गळा सुकतोय ग, मला पाणी दे ग. दिव्या, दिव्या, मला पाणी दे ग, माझा गळा सुकतोय ग.
मी यांना पाणी मी यांना पाणी मला हाल नाही.
दिव्या, दिव्या, मला पाणी दे ग. दिव्या, दिव्या, माझा गळा सुकतोय ग. अगे मारतेत ग मला. दिव्या, दिव्या, पाणी दे ग.
का हो पाणी?
दिव्या, पाणी दे.
अहो मला नाही सोसवत हो त्यांचे हाल, सोडा ना, मला पाणी देऊ द्या हो माझ्या नवऱ्याला.
आवरा बाईसाहेब स्वतःला.
नाही करत ग. दिव्या, मला जीव जातोय ग, मला सोडा ना, सोडा मला.
रघु बाबा, मला यांचे हाल नाही बघवत हो.
ए, काय नाही करत?
काही नाही होणार हो बाईसाहेब.
चल सोड, मला मला जड होतंय ग. दिव्या, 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 तुला कसं कळत नाही ग? तू एक शिक्षिका आहेस, तुला नादी नको लागूस ग. दिव्या, दिव्या, नालायक ले, तू इथं काय केलं तुझ्या बायकोला?
ओ मला माफ करा हो. तुला काळी माझा अपमान केला. अहो, नाही सोसवत हो त्यांचे हाल.
काही नाही होणार हो बाईसाहेब.
दिव्या, मला गळा सुकतोय ग, मला पाणी दे ग. दिव्या, मला पाणी दे ग, मला गळा सुकतोय ग.
मी पाणी देऊ का हो त्यांना अमराला?
दिव्या, दिव्या, पाणी दे मला. दिव्या, दिव्या, पाणी दे मला. दिव्या, पाणी, दिव्या, पाणी, मी मरतोय ग.
द्यायला मला नाही त्यांचे हात.
दिव्या, पाणी, दिव्या, पाणी, दिव्या, पाणी, दिव्या, पाणी, पाणी, दिव्या, दिव्या, पाणी, पाणी, दिव्या.
अमर, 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 मी तुम्हाला ए मूर्ख मुली, त्याला पाणी देऊ नकोस. मला माझ्या नवऱ्याला पाणी देऊ द्या हो. मला नाही माझ्या नवऱ्याचे हाल. ओहो, नाही सोसवत हो माझ्या नवऱ्याचे हाल. यांना पाणी देऊ द्या हो.
दिव्या, मला गळा सुकतोय ग, मला पाणी दे ग. दिव्या, दिव्या, मला पाणी दे ग. दिव्या, मला गळा सुकतोय ग. दिव्या, पाणी, दिव्या, पाणी दे. दिव्या, पाणी दे ग.
बालिके, जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत त्याला खायला पाणी पुरव म्हणजे. अमरला मी जाऊन भेटते हो, एकदा तरी भेटते अहो त्यांना मला.
दिव्या, पाणी दे ग. दिव्या, गळा सुकतोय ग. दिव्या, पाणी, पाणी, दिव्या.
अमर, अमर, अहो अहो बोला ना काहीतरी. अमर, भक्तजन महाराज इकडे या हो. यांना बघा हो. माझे पती माझ्याशी बोलून नाही राहिले, यांना काय झालं हो?
हा तर मेला बालिके.
अमर, अमर, तुम्ही मला नाही सोडून, असं नाही होऊ शकत. अमर, मला तुम्ही नाही सोडून जाऊ शकत हो. मारलं हो माझ्या नवऱ्याला या नराधमांनी. कोणी तुम्ही चालते माहिती? माझ्या नवऱ्याला मारलं हो या नराधमांनी. या नराधमांच्या नादी लागून मी माझ्या कुंकवाचा बळी घेतला. हे परमेश्वरा, मी काय केलं? अमर, मला माफ करा. मी एवढी सुशिक्षित असून सुद्धा या नादी लागली हो, अंधश्रद्धेच्या नादी लागली हो. तुमचं नाही ऐकलं हो मी. अहो, अहो, ऐका ना रघु काका, तुम्ही दूर व्हा. तुमच्यामुळे मी आज त्या अंधश्रद्धेच्या नादी लागून माझ्या नवऱ्याला मी गमावला. तुम्ही चालते बाहेर. अमर, मला माफ करा हो. मी तुम्हाला नाही वाचवू शकले हो. ऐका मंडळी, म्हणून म्हणतो, सुशिक्षित असून सुद्धा अंध श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धाला बळी पडू नका. धन्यवाद.